हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. एकतीसावा श्लोक वाचत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया आहे. श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक एकतीस. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत, पवनः पवताम अस्मि राम शस्त्रभृताम अहम झषाणाम मकरः च अस्मि स्रोतसाम अस्मि जान्हवी. भाषांतर, पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे आणि प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. तर आपण गीताभूषण टीका आहे ती वाचूया, म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत ते कळतील. तर भगवान श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण म्हणतायत, पवनः म्हणजे वायू, पवताम पवित्र करणाऱ्यांमध्ये मी आहे. तर पवित्र करणाऱ्या ज्या काही अनेक गोष्टी आहेत आणि वेगवान असलेल्या गोष्टी आहेत त्यांमध्ये मी कोण आहे? वायू आहे. तो वायू हा एकतर स्वतः वेगवान सुद्धा आहे आणि सगळं पवित्र करतो. जसं बघा, कुठे काही दुर्गंधी असेल तर इतका जोराचा वारा येतो की सगळी दुर्गंधी आहे ती तिथून नाहीशी होऊन जाते. तर असा हा जो वायू आहे. नंतर पुढे भगवंत म्हणत आहेत, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये मी राम आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की हा जो राम शब्द आहे तो म्हणजे काय आहे, इथे परशुराम आहे. तर शस्त्र, आपल्या शस्त्राचा जास्तीत जास्त वापर परशुरामाने केला होता. तर या परशुरामांची कथा आपण थोडक्यात जाणून घेऊया. वैष्णवाचार्य समजवतात की हे जे परशुराम आहेत त्यांचे पिता जमदग्नी ऋषी होते आणि ते तपस्या करत जंगलामध्ये राहायचे. तर एकदा एक राजा कार्तवीर्य अर्जुन नावाचा राजा, ज्याला एक हजार हात होते आणि त्यामुळे त्याला कार्तवीर्य अर्जुन हे पण नाव होतं त्याचं आणि सहस्र अर्जुन असं पण त्याला म्हटलं जायचं, कारण त्याला एक हजार हात होते.
तर असा हा जो कार्तवीर्य राजा आहे तो जंगलामध्ये शिकारीसाठी आला होता. मोठं सैन्य, मंत्री त्याच्याबरोबर होते आणि जंगलात शिकार केली तेव्हा खूप थकले होते सगळे आणि त्यांना पुढे जाताना जमदग्नी ऋषी आहेत त्यांचा आश्रम दिसला. तर तिथे सगळे सैनिक, राजाबरोबर मंत्रीगण सगळे गेले. जमदग्नींनी राजा आला आहे त्यामुळे त्यांचं मोठ्या आदराने स्वागत केलं, सगळ्यांना बसायला दिलं आणि सगळ्यांचं यथोचित अगदी मान देऊन स्वागत केलं, सगळ्यांना सुग्रास भोजन दिलं. अतिशय सुरेख अशी सगळ्यांची व्यवस्था या ऋषीमुनींनी कशी काय ठेवली ह्याचा विचार हा सगळं जे स्वागत आहे हे स्वीकारताना हा राजा कार्तवीर्य अर्जुन आहे तो करत होता. त्यांनी राजाला वि सॉरी त्यांनी जमदग्नी ऋषी आहेत त्यांना विचारलं राजाने की एवढं सगळं आम्ही आलो आहोत तर आम्हाला सगळ्यांना इतकं व्यवस्थित तुम्ही कसं काय सगळं काही पुरवू शकलात, एवढं चांगलं स्वागत कसं काय करू शकलात, एवढं सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं भोजन तुम्ही कसं काय दिलं, तुम्ही तर जंगलात राहता, साधे ऋषी आहात, तपस्या करता, तर मला ह्याचं उत्तर हवं आहे. तर मग जमदग्नी ऋषी आहेत ते म्हटले, कामधेनू गाय माझ्याकडे आहे आणि तिच्या मदतीनेच मी, म्हणजे गाय ही दूध देते, त्या दुधाचं दही तूप होतं आणि मी वेगवेगळे यज्ञ करू शकतो. तर ही जी कामधेनू गाय आहे तिच्याच मदतीने मी सगळ्यांचं यथोचित स्वागत करू शकतो, कारण ही गाय आहे ती जो तिचा मालक आहे त्या मालकाला हवं आहे ते पुरवणारी असते. तर अशी ही गाय कामधेनू माझ्याकडे आहे. राजाने लगेच विचार करायला सुरुवात केली, अरे ही गाय तर माझ्याकडे हवी. हां, त्यामुळे हा जो राजा आहे, हा राजा होता त्याच्या नगरीचं नाव होतं माहिष्मती नगरी. तर त्यांनी विचार करायला सुरुवात केली आणि मग त्यांनी आपल्या सैन्याला सांगितलं की जा आणि ती जी कामधेनू गाय आहे ती आणि तिचं वासरू घेऊन या. कामधेनूला या सैनिकांनी सोडवलं, तिचं जे दावं बांधलं होतं गळ्यात, आणि तिच्या वासरासह तिला न्यायला सुरुवात केली. ऋषीमुनी आहेत त्यांना सोडून मला आता जावं लागणार या विचारांनी हे दृश्य पाहून ही कामधेनू आहे ती रडायला लागली. मात्र हे जे सगळे सैनिक आहेत त्यांनी बळजबरी करून त्या गाईला तिच्या वासरासह माहिष्मती नगरीमध्ये नेलं.
तर त्यावेळी हा सगळा प्रसंग घडला तेव्हा हे जे जमदग्नी ऋषी आहेत त्यांचा मुलगा कोण, परशुराम, ते काही कार्यासाठी बाहेर गेले होते, ते परत आले तेव्हा त्यांना हा सगळा झालेला प्रकार समजला आणि त्यांनी ठरवलं की हा जो सहस्र अर्जुन आहे म्हणजेच कार्तवीर्य अर्जुन आहे त्याला आपण दंडित केलं पाहिजे. आणि परशुराम आहेत ते आपले शस्त्र घेऊन निघाले आणि त्यांनी बघितलं की हा सहस्र अर्जुन आहे, कुठे आहे, आपल्या राज्यात आहे. परशुराम येतो आहे हे सहस्र अर्जुनने पाहिलं आणि परशुरामही काय युद्धास पूर्णपणे सज्ज होता. ही महिष्मती नगरी आहे ती अतिशय प्रचंड होती आणि त्याच्यात या राजाचं सैन्यबळ पण फार प्रचंड होतं. तर आपण सगळे भगवद्गीता वाचतो तर त्यात आपण जाणलं आहे की कौरव पांडवांचं कुरुक्षेत्रावर युद्ध झालं तर तिथे पांडवांच्या बाजूनी सात अक्षौहिणी सेना होती आणि कौरवांच्या बाजूनी अकरा अक्षौहिणी सेना होती, ज्यामध्ये अक्षौहिणी म्हणजे ज्यामध्ये हजारो हजारो हत्तींवरचे योद्धे असतात, घोड्यांवरचे योद्धे असतात, रथांमधले योद्धे असतात आणि पायदळ पण हजारो संख्येने असतं. म्हणजे एकूण एका औक्षण अक्षौहिणी सेना जी असते त्याचं मोजमाप केलं ते लाखांमध्ये जातं, लाखो योद्धे त्यात असतात. तर तेव्हा एकूण अठरा अक्षौहिणी सेना होती कौ कौरव पांडवांच्या युद्धसमयी. आणि इथे परशुराम एकटे आले आहेत या कार्तवीर्य अर्जुनाच्या राज्याच्या समोर आणि कार्तवीर्य अर्जुनाने आपली सतरा अक्षौहिणी सेना एकट्या परशुरामासमोर पाठवली. तर आपण विचार करू शकतो की किती प्रचंड सैन्य परशुरामांच्या समोर असेल आणि एकट्या परशुरामाने त्या संपूर्ण सैन्याचा नाश केला. पुढे हा जो राजा कार्तवीर्य आहे तो समोर आला परशुरामांच्या, तर त्या राजाला एक हजार हात होते. तर राजाने काय केलं होतं, आपले जे पाचशे हात आहेत हां त्याच्यामध्ये धनुष्य धरलं होतं आणि उरलेल्या पाचशे हाताने काय केलं होतं, बाण धरले होते. म्हणजे दोन दोन म्हणजे दोन हातांची एक जोडी असे परशुरामांवर त्या कार्तवीर्य अर्जुनाने एकाच वेळी पाचशे धनुष्यबाण सज्ज केले आणि एकाच वेळी सगळे बाण सोडायला सुरुवात केली. पण परशुराम हे इतके शक्तिशाली होते की त्यांनी आपला एक बाण मारला तर राजाचे सगळेच्या सगळे पाचशे धनुष्य बाण आहेत ते सगळे तुटून गेले. मग परशुरामांनी असा असे बाण मारले की हा जो कार्तवीर्य अर्जुन राजा आहे त्याचे एक हजार हात आहेत ते छाटून टाकले आणि राजाचं मुंडकं पण उडवलं. तर आता राजाच मरून गेला आहे, तर सहस्त्रवीर्य हा जो कार्तवीर्य अर्जुन राजा आहे त्याचे दहा हजार मुलगे हे युद्ध बघत होते. ते इतके घाबरले की आता हे परशुराम आपल्यालाही ठार करतील म्हणून ते घाबरून पळून गेले. आता परशुरामांना विरोध करणारं त्या राज्यात कोणी नव्हतं. परशुराम त्या राज्यात प्रवेश केला आणि कामधेनू जी गाय आहे त्यांचीच तिला वासरासोबत पुन्हा आपल्या वडिलांच्या आश्रमात आणून ठेवलं. आणि आपले जे वडील आहेत जमदग्नी त्यांना झालेला सगळा प्रकार सांगितला. तर जे जमदग्नी ऋषी आहेत ते म्हटले, अरे बापरे, एवढी प्रचंड हत्या तुम्ही केली, तू केलीस, तर आता तू काय कर, जाऊन तपस्या कर. आणि मग परशुराम आहेत ते तपस्येला निघून गेले. इथे परशुराम आता आपल्या वडिलांचं रक्षण करायला नाही आहे, हे गुप्त हेरांद्वारे या कार्तवीर्य अर्जुन आहे त्याच्या दहा हजार पुत्रांना ही माहिती मिळाली आणि त्यामुळे त्यांनी जंगलात प्रवेश केला आणि जमदग्नी ऋषीच्या आश्रमात ते गेले आणि जमदग्नी ऋषींचं मुंडकं कापून टाकलं आणि स्वतःबरोबर घेऊन गेले. तर त्यावेळी हे जमदग्नी ऋषी आहेत ते काय करत होते, ते भगवंतांच्या स्मरणामध्ये ध्यानस्थ बसले होते. आता प्रसंग असा आहे की जमदग्नी ऋषींच्या आश्रमात जमदग्नींचं शरीर पडलं आहे, मुंडकं आहे ते कार्तवीर्य अर्जुनाच्या मुलांनी कापून नेलेलं आहे. परशुरामांनी जेव्हा परत आलं तेव्हा आपल्या भावांकडून हा झालेला प्रसंग जाणून घेतला आणि परशुराम म्हणाले, हे वडिलांचं जे शरीर आहे मुंडक्या विरुद्ध मुंडक्या नाही नसलेलं धड जे आहे त्याची तुम्ही काळजी घ्या आणि मी जातो आणि या जगतातील सर्व क्षत्रियांचा संहार करून टाकतो. तर परशु म्हणजे कुऱ्हाड घेऊन परशुराम बाहेर पडले आणि पहिले जाऊन काय केलं त्यांनी, हा जो सहस्र अर्जुन आहे कार्तवीर्य अर्जुन त्याच्या राज्यात गेले, त्याचे दहा हजार पुत्र होते त्यांना ठार केलं आणि आपले जे पिता आहेत त्यांचं मुंडकं परत आणलं आणि पित्याचा जो मृतदेह होता, धड होतं, त्याला ते कापलेलं मुंडकं डोकं आहे ते चिटकवलं आणि अनेक सारे यज्ञ केले परशुरामांनी आणि भगवंतांना प्रसन्न करून घेतलं. आणि भगवंतांनी प्रसन्न भगवंत प्रसन्न झालेत, त्यामुळे जमदग्नी आहेत त्यांना ते पुन्हा जिवंत झाले. आणि मग हे जमदग्नी आहेत ते उच्च लोकामध्ये सप्तऋषींचं जे मंडल आहे, ग्रहलोक आहे, तिकडे तपस्येसाठी निघून गेले. तर असे जे परशुराम आहेत त्यांनी त्यानंतर एकवीस वेळा संपूर्ण पृथ्वी आहे त्यावरच्या जे क्षत्रिय राजे आहेत त्यांचा संहार केला. आणि हे जे महापराक्रमी असे परशुराम आहेत ते चिरंजीवी आहेत. चिरंजीवी म्हणजे काय? कायम ते जिवंत आहेत आणि अजूनही ते, आता आपण कलियुगात आहोत तर अजूनही ते महेंद्र पर्वतावर राहतात आणि त्यांचा हा निवास आहे. तर हे सगळं मी श्रीमद भागवतमचा जो नववा स्कंध आहे त्यातल्या पंधराव्या आणि सोळाव्या अध्यायातलं वाचन केलं आहे. तर कुणाला आणखीन डिटेल जाणून घ्यायचे तर नवव्या स्कंधामध्ये ते वाचू शकतात. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.